नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंगलाष्टका सुरू झालेले असतात. अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला सुरुवात झालेली असते. आता मात्र ईश्वरीच्या आईच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. ईश्वरी आणि अर्णव दोघेही एकमेकांकडे बघत असतात. इथे मंगलाष्टका चालूच असतानाच आता आजींना मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. अर्णवच्या आजीला आता गुरुजींचं बोलणं आठवतं. गुरुजींनी अर्णवची आणि ईश्वरीची पत्रिका बघताच सांगितलेलं असतं, या दोघांची जोडी म्हणजे खूपच अवघड आहे, खूप मोठा अनर्थ होणार आहे. जर या दोघांचं लग्न झालं तर अर्णवच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे आजी मात्र आता खूप टेन्शनमध्ये असते. त्याच वेळेस इथे तनू आणि आकाश मात्र खूप खुश असतात. दोघेही एकमेकांकडे बघत असतात, हसत असतात. तर आता मंगलाष्टका चालू असताना अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघत असतात. पाठीमागचे जेव्हा केव्हा ते भेटलेले असतात, त्यांनी घालवलेले जे काही क्षण असतात ते सगळे आता अर्णवला आणि ईश्वरीला आठवत असतात. दोघांनाही ते पाठीमागचे क्षण आठवतच आता इथे मंगलाष्टका संपलेले असतात. त्याच वेळेस आता राकेश मात्र हे सगळं बाहेरनं बघत असतो. राकेश मात्र खूपच भडकलेला असतो. त्याला आता अर्णवचं बोलणं आठवतं. अर्णव त्याला म्हणालेला असतो, तू माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, पण मी आता तुला ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून देणार नाही. मी सिंगरला मी कधीही तुझं होऊ देणार नाही, असं अर्णवने आता राकेशला सांगितलेलं असतं. राकेशही खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच ईश्वरीची आई इकडे बाहेर येते. तेवढ्यात लगेच वल्लरी आता तोंड लपवतच तिकडनं आतमध्ये निघून जाते. ईश्वरीची आई आता बाबांजवळ येते आणि बाबांच्या खांद्यावरती हात ठेवून दोघेही आता हा लग्न सोहळा बघत असतात. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे सारखे एकटक बघत असतात. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चला आता हा विवाह सोहळा संपन्न झालाय, नवऱ्या मुलाने दोघांनीही एकमेकांच्या गळ्यात हार घालून घ्या. तेव्हा लगेच आता दोघेही एकटक एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अरे अर्णव, ईश्वरी, अरे कुठे हरवलात? अरे घ्या ना एकमेकांच्या गळ्यात हार घालून, चला बरं पटकन. दोघांनाही आता पुन्हा पाठीमागचे काही क्षण आठवत असतात. जेव्हा ईश्वरी संकटात अडकलेली असते त्यावेळेस अर्णवने तिची कशी मदत केलेली असते, कसं तिला वाचवले असतं, हे सगळं तिला आठवू लागतं. आता मात्र तेव्हा अर्णव तिला म्हणालेला असतो, काही लोकांना स्वतःचा बचाव करता येत नाही म्हणून त्यांच्यावरती अशी वेळ येते. आता हे सगळे क्षण दोघांनाही आठवत असतात. तेव्हा लगेच आता दोघेही एकमेकांच्या समोरासमोर येतात. त्याच वेळेस ईश्वरी आता अर्णव समोर असा हार धरते. अर्णवही तिच्याकडे बघत असतो. तेव्हा ईश्वरीला आठवतं, मागच्या वेळेस जेव्हा अर्णवने तिच्यासोबत डान्स केले असतो तेव्हा खूपच धुसक फुसक अर्णवचं वागणं असतं. आता मात्र ईश्वरी एकटक हे सगळं आठवत त्याच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच आता अंजली म्हणू लागते, अरे.
असेच बघत राहणार आहात का एकमेकांकडे? आवरा ना, घ्या हार घालून, चला बरं पटकन. आता लगेच ईश्वरी लगेच अर्णवच्या गळ्यात हार घालते. त्याच वेळेस अर्णवही आता ईश्वरीच्या गळ्यात हार घालतो. इकडे मात्र राकेश खूपच भडकलेला असतो, कारण त्याला ईश्वरी हवी असते ना, पण आज ईश्वरी आणि अर्णवचं लग्न झालेलं असतं, त्यामुळे त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते. काय करावं त्याला काही सुचत नसतं. तेवढ्यात आता लगेच तनू आकाशला म्हणू लागते, आकाश सर अहो फुलं फेका की. आता दोघेही त्या दोघांच्या अंगावरती फुले फेकू लागतात. आजी मात्र आता इकडे रागातच त्या दोघांकडे बघत असतात. त्यानंतर आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता आपल्याला सप्तपदीची विधी पूर्ण करावे लागतील, चला बरं पटकन. आता दोघेही इथे सप्तपदीसाठी पाटावरती बसलेले असतात. एकमेकांकडे सारखे अर्णव आणि ईश्वरी एकटक बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे इथे सगळी काही पूजा चालू असते, पण मात्र दोघांचे एकमेकांकडे सारखं लक्ष असतं. आता लगेच गुरुजी इथे अर्णवला आता ईश्वरीच्या भांगामध्ये कुंकू भरण्यास सांगतात. आता लगेच अर्णव ईश्वरीच्या भांगात कुंकू भरतो. सगळेजण त्या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, चला आता आपल्याला सात फेरे पूर्ण करावे लागतील. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अर्णव आता तुला ईश्वरी बरोबर सात फेरे मारायचे आणि सात वचनं घ्यायचे आणि आयुष्यभर ते वा सात वचनं निभवायचे, लक्षात आहे ना? तेव्हा लगेच आता अर्णव हो म्हणू लागतो. राकेश मात्र खूपच रागाने हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस आता ईश्वरी उठून उभी राहणार. त्याच वेळेस आता ती खा तिचा तोल खाली जाणार. तेच लगेच अर्णव पटकन तिचा हात पकडतो. आता ईश्वरी मात्र एकटक अर्णवकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता आपल्याला फेऱ्यांना सुरुवात करायची. तेव्हा मामा म्हणू लागतात, अर्णव तू पुढे हो आता. अर्णव आता लगेच पुढे होतो. लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, चला नवरदेवाची बहीण कोण आहे? तिने पटकन आता सात फेऱ्यांसाठी आता नवरा नवरीची गाठ बांधून घ्या. तेव्हा लगेच आता अंजली समोर येते. त्याच वेळेस नमो म्हणू लागते, अंजली ताई तुम्हाला माहिती गाठ बांधण्याआधी नवरदेवाच्या बहिणीला नाव घ्यावं लागतं बरं का. तेव्हा अंजली म्हणू लागते, हो ग बाई मला माहिती. तेव्हा अंजली लगेच आता इथे छान असा उखाणा घेते. आता ती उखाणा म्हणत असते, सप्तपदींसाठी बांधते दोघांची गाठ आणि राजेश बरोबर लग्न करून माझ्या आयुष्यात आहे सुखाची वाट. आता मात्र अर्णव लगेच आपल्या बहिणीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अर्णव चल आता तू पुढे हो. अर्णव आता पुढे उभे येऊन उच राहतो. त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अर्णव अरे नुसता उभा काय राहिलाय, ईश्वरीचा हातात हात घे. आता दोघेही एकमेकांच्या हातात हात घेतात आणि आता सात फेऱ्यांना सुरुवात झालेली असते. दोघेही एकमेकांकडे एकटक बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच इथे गुरुजी वचनं घेत असतात. आता अर्णव आणि ईश्वरीला ते वचनं निभवायची असतात. त्याच वेळेस आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता नवऱ्या मुलीने पुढे या. आता ईश्वरी पुढे येते आणि लगेच अर्णव समोर आपला हात देते. दोघेही आता पुन्हा हातात हात घेऊन सात फेरे घेत असतात. आता इथे सात फेरे पूर्ण झालेले असतात. आता इथे कन्यादानाचा विधी आलेला असतो. आता मात्र ईश्वरीच्या आई वडिलांच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. ईश्वरीचे बाबा रडत असतात. ईश्वरीला मात्र आपल्या बाबांकडे बघून खूपच वाईट वाटतं. तिच्याही डोळ्यातनं पाणी येत असतं, ती रडत असते. तेव्हा लगेच आता इकडे नमो आकाशला म्हणू लागते, आकाश अहो रुमाल द्या ना. त्याच वेळेस आता लगेच आकाश आपल्या खिशातनं रुमाल काढणार. तेच लगेच अर्णव आपल्या खिशातला रुमाल काढतो आणि ईश्वरीचे स्वतः डोळे पुसू लागतो. आता मात्र सगळेजण अर्णव आणि ईश्वरीकडे बघत असतात. ईश्वरीचे आता डोळे पुसून झालेले असतानाच आता तरीही अर्णव तिचा चेहरा पुसत असतो. तेव्हा अंजली म्हणू लागते, चिंटू अरे झालं बरं का, आता पुरे झालं, चला पुढची विधी करून घ्यायचे. आता इथे कन्यादानाचा विधी सुरू झालेला असतो. आता मात्र ईश्वरी आपल्या बाबांकडे बघत असते, रडत असते. आता मात्र हे सगळं दृश्य बघून अर्णवलाही वाईट वाटतं. त्याच वेळेस आता लगेच इथे ईश्वरीला आपल्या बाबांचे शब्द आठवतात. तिचे बाबा म्हणत असतात, ईश्वरी हे बघ, रक्ताच्या नात्यापेक्षा मनाची नाती जास्त मोलाची असतात आणि तीच नाती जास्त टिकतात बरं का. आता ईश्वरीला आपल्या बाबांचं हे बोलणं आठवून तिला डोळ्यातनं पाणी येत असतं, ती रडत असते. त्याच वेळेस तिची आई रडत असते. आता तिच्या बाबांचा हात उचलत नसतो, त्यामुळे दोघेही आता एकावरती हात धरून असं पाणी सोडत असतात. ईश्वरी आणि अर्णवच्या हातात गणपतीची मूर्ती असते. कन्यादानाचा विधी चालू असतो. त्याच वेळेस आता ईश्वरीच्या बाबांना आठवतं. ईश्वरी म्हणालेली असते, माझे आई वडील माझ्यासाठी जेवढं काही करणार नाही ना त्यापेक्षा जास्त तुम्ही माझ्यासाठी केले, त्यामुळे रक्ताच्या नात्यापेक्षा मनाचं नातं खूप मोठं असतं, असे तिने आपल्या बाबांना सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चला आता कन्यादानाचाही विधी पूर्ण झालाय, आता सगळ्या मोठ्या माणसांचे आशीर्वाद घ्या. तेव्हा लगेच आता तनू आत्या मात्र हे सगळं बघून खूपच रागवलेली असते, कारण तिलाही हे लग्न पटत नसतं ना. आता लगेच ईश्वरी आणि अर्णव दोघेही आजीजवळ येतात. आजी मात्र रागानेच जरा बघत असते. तेव्हा अर्णव म्हणू लागतो, हे बघ आजी, मी जो काही डिसिजन घेतलाय ना तो अगदी योग्य असणार आहे, त्यामुळे सो प्लीज तू मला माफ करशील ना आणि आम्हाला आशीर्वाद देशील ना, प्लीज आजी. आता लगेच दोघेही आजींचा आशीर्वाद घेतात. त्याच वेळेस आजी अर्णवच्या डोक्यावरती हात ठेवते. आता मात्र ईश्वरीला वाईट वाटतं. तिला वाटतं की आजींनी मला स्वीकारलंच नाही. तिला वाईट वाटतं. त्याच वेळेस आजी पटकन ईश्वरीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि आशीर्वाद देतात. तेव्हा लगेच आता अर्णव मात्र आजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मामा म्हणू लागतात, चला आता ईश्वरीच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. तेव्हा लगेच दोघेही आता ईश्वरीच्या आईवडिलांचा आशीर्वाद घेतात. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या बाबांना म्हणू लागतो, तुम्ही काळजी करू नका, टेन्शन तर कसलंच घेऊ नका, तुमच्या मुलीला मी नेहमी सुखात ठेवेल. ईश्वरी मात्र अर्णवकडे बघू लागते. तर आता ईश्वरीचे आई वडील मात्र रडत असतात. तर आता त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे ईश्वरी अर्णव आता घरी आलेले असतात. आता दरवाजात येताच लगेच अंजली म्हणू लागते, ईश्वरी वहिनी, नवऱ्या मुलीने आता नाव घ्यायचं, उखाणा घ्यायचा आणि मगच आतमध्ये प्रवेश करायचा, तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे उखाणा घेतलाच पाहिजे वहिनी. आता लगेच ईश्वरी म्हणू लागते, ठीक आहे घेते मी उखाणा. तेव्हा ईश्वरी आता उखाणा घ्यायला सुरुवात करते. नवरीचा माहेरून सासरी येताना आवाज होतो कातर, पण अर्णव सरांशी लग्न करते बाबांच्या इच्छेखातर. आता मात्र अर्णव लगेच ईश्वरीकडे बघू लागतो, कारण हे सगळं तिने आपल्या बाबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी केलेलं असतं ना. त्याच वेळेस वल्लरी मात्र खूपच खुश होते. आता मात्र वल्लरी रागानेच इथे ईश्वरीकडे बघत असते. त्याच वेळेस आता अंजलीने गृहप्रवेश करून दोघांनाही आतमध्ये घेतलेलं असतं. आता दोघेही देवघरात येतात, दर्शन घेतात. आजी मात्र तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस अंजली म्हणू लागते, अगं आजी थांब की, अगं नवीन नातसून आली आपल्या घरात, अगं तुला सुनमुख बघायचं नाही का? तेव्हा आजी म्हणू लागते, मुळात म्हणजे हिला सून म्हणून मी स्वीकारलंच नाही, असे म्हणून आजी तिकडनं निघून जाते. ईश्वरीला मात्र वाईट वाटतं, पण मात्र आता अर्णव ईश्वरीला कसं या घरात सामावून घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.